नमस्कार. तीस दिवस तीस म्हणी, आजचा दिवस चौथा, म्हण चौथी. अं, आमच्या गावाकडच्या घराचं जेव्हा बांधकाम सुरू होतं ना, त्यावेळेस आमचा सगळा जो संसार आहे तो अंगणात एक पत्र्याची शेड मारली होती, त्या पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेला होता. आणि तिथंच माझ्या भावाची बुलेट लागलेली होती. तर अं, आमची नाणी आली आणि मला म्हटली की अं, तेवढी बुलेट साईडला लाव ना ही. तर मी म्हटलं, धर ग नानी चावी, तूच लाव बुलेट साईडला. तेव्हा माझ्या आजीने ही म्हण वापरली होती आणि ती म्हण अशी आहे की आता गाढविणी जर गुळ हागल्या असत्या तर सवाष्णी कशाला उकारड्यावर गेल्या असत्या. याचा अर्थ असा आहे की जर नानीलाच जर ती बुलेट काढता आली असती तर ती माझ्याकडे आली असती का नाही? म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर ते काम करता आलं असतं तर दुसऱ्या व्यक्तीकडे ते गेलं असतं का? तर नाही, त्या व्यक्तीनेच ते केलेलं असतं. म्हण का अशी झालेली आहे की जर गाढविणी गुळ हागल्या असत्या तर कुंभारणी म्हणजे त्यांची जी मडकी वगैरे भाजायची असतात त्याच्यासाठी उकरड्यावरनं जो केर कचरा, शेण, अं, वाळलेलं गवत ते आणायला ते अं, जी भट्टी असते कुंभाराची ते तापवायला किंवा माती आणायला उकरड्यावर जातात. तर ते आणायला गेलेच नसत्या ना, त्या त्या गुळाची ढेप विकूनच श्रीमंत झाल्या असत्या.